या ठिकाणी डिजिटल स्कूल नांदुरशिंगोटे जिल्हा परिषदेच्या शाळेत लोकसहभागातून आपण अत्यंत चांगल्या पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून डिजिटल स्कूलचं उद्घाटन किंवा त्या सगळ्या कार्यक्रमाचं जे सुरुवात आहे ती आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत प्रामुख्याने तालुक्याचे लोकप्रिय आमदार वाजे साहेब, नवनिर्वाचित आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि आपल्या भागातूनच निवडून दिलेल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष नामदार सांगळेताई, जिल्हा परिषदेचे सदस्य, त्याचबरोबर पंचायत समितीचे सदस्य असलेले आणि इथल्या विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, अधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण या पीठातील असलेले आमचे विस्तार अधिकारी लहांगे साहेब, सगळ्या केंद्र प्रमुख मॅडम.
दोन सत्कार या ठिकाणी राहून गेलेले आहेत, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि.